सध्या सर्वत्र एकच चर्चा चालू आहे आणि ते म्हणजे मराठे मुंबईत किती येणार आणि मुंबईची काय अवस्था होणार. मराठ्यांचं भगवं वादळ मुंबईच्या दिशेनं निघताना पाहायला मिळतंय. एका अथांग मोठ्या समुद्राला दुसरा मराठ्यांचा समुद्र जाऊन मिळण्यासाठी सज्ज आहे. अर्थात सगळ्या मराठा बांधव एकवटला जातोय, एक होतोय. गावागावातनं, खेड्यापाड्यातनं, जमल त्या गाडीच्या माध्यमातनं मराठा बांधव मुंबईच्या दिशेनं निघायला तयार आहे. मराठ्यांच्या वेगवेगळ्या छावण्या पडतात आणि त्या छावण्याच्या ठिकाणी जेवण्याची, खाण्याची आणि सगळीच व्यवस्था लावली जाते. अगदी तसूभरही ढिलाई त्यात होताना पाहायला मिळत नाही आणि कुणीच उपाशी सुद्धा राहताना पाहायला मिळत नाही. पहिल्या मुक्कामाच्या ठिकाणी कितीतरी ट्रॅक्टर जेवण शिल्लक राहिलं, एवढं परफेक्ट नियोजन मराठ्यांनी केलेलं पाहायला मिळतं. एवढंच काय तर मराठ्यांच्या या मुंबई वारीमध्ये प्रत्येक नियोजनाचा नमुना आपल्याला पाहायला मिळतोय. एक ट्रॅक्टर तर असं आहे ज्या ट्रॅक्टरच्या वरती सोलार प्लेट बसवलेल्या आहेत, जेणेकरून आतमध्ये मोबाईल चार्जिंग लावायचा म्हणा किंवा मग छोटासा उजेड करायचा म्हणा, कसलीही टेन्शन, कसलीही अडचण कधीच येणार नाही. भले काही होऊ द्या, पण तरी सुद्धा आपल्या स्वतःची सोय करण्यासाठी एक परफेक्ट नियोजन मराठा बांधवांनी केलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. तर मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला दाखवतोय मराठ्यांच्या छावणीमधला दवाखाना. जर एखाद्या मराठा बांधवांना काही जर तब्येतीची अडचण आली, थोडंसं दुखायला लागलं, अंग दुखायला लागलं, पाय दुखायला लागले किंवा इतरही छोटीशी काही अडचण आली, तर त्यांच्यासाठी अशा पद्धतीनं दवाखान्याची सोय सुद्धा केलेली आहे. त्यांना वाटेल ती गोळी घ्यायची किंवा वाटेल ती एखादी प्राथमिक उपचार म्हणता येईल, तर या दवाखान्याच्या माध्यमातून मराठा बांधवांची काळजी घेण्यासाठी सुद्धा चालू आहे. म्हणजे प्रत्येक गोष्टीचं परफेक्ट नियोजन आहे. हवेमध्ये गप्पा नाहीत, निघायचंय म्हणून मुंबईच्या दिशेला निघाले नाहीत, तर प्रत्येक गोष्टीचा ठोकताळा अगोदरच तयार आहे. आणि मराठा बांधवांना मला वाटतं कसलीच अडचण येणार नाही. जरी सरकारनं मराठ्यांना अडचणीत आणलं तरी सुद्धा मराठा बांधव तेवढा सज्ज आहे, तेवढा तयार आहे. पाठीमागं सरकारनं सांगितलं होतं की ट्रॅक्टर मुंबईत आणायचे नाही, तर आमचा एक मराठा बांधव म्हशी घेऊन मुंबईला निघालाय आणि म्हशीवरती बसलेले चार लोक मुंबईच्या दिशेने निघालेत. खरं तर हे कौतुकच म्हणावं लागेल. आणि बाबा काय सांगतायत माहितीये, सरकारनं ट्रॅक्टर आणण्यावर बंदी घातली, मग आता आम्ही म्हशी घेऊन जाऊ. आणि त्यांना पुढचा प्रश्न विचारला जातो की जर हे म्हशी बिशीला जरी अडवलं तर हे सगळं सोडून तिकडे देऊन आम्ही परत निघून येऊ, अशा पद्धतीनं उत्तरं बाबा देत आहेत. म्हणजे परफेक्ट नियोजन, परफेक्ट प्लॅनिंग आपल्याला पाहायला मिळतं. हा दवाखाना तुम्हाला मित्रांनो आम्ही खास दाखवतोय मराठा बांधवांच्या उपचारासाठी. मराठा बांधवांना गोळ्या, इतरही कोणती अडचण असेल प्राथमिक उपचारासाठी हा दवाखाना तिथं आहे. याच्या माध्यमातून मराठा बांधवांची काळजी घेतली जाते. न भूतो न भविष्यती अशा पद्धतीचं हे नियोजन आपल्याला पाहायला मिळतंय. म्हणजे असं म्हटलं जातं, मराठे जर उभा राहिल्याच्या नंतर इतिहास घडतो आणि तोच इतिहास आता घडणार आहे. आणि हे गेलेले मराठे मला तरी वाटतं की आरक्षण घेतल्याशिवाय परत येणार नाहीत. सरकार मायबाप जागा हो आणि मराठा आरक्षणाचा धागा हो.